मात्र गेल्या काही दिवसात निवडणुकीत माझे काही बांधव आणि राजकीय विरोधक अत्यंत पातळी सोडून मतासाठी बोलत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक म्हणून या लोकशाहीच्या उत्सवात मी सहभागी आहे. मात्र कौटुंबिक पातळीवरचे खोटारडे आरोप करून समाजात गैरसमज निर्माण करण्याचा दुर्दैवी आणि केविलवाणा प्रयत्न माझे प्रतिस्पर्धी पक्षाचे लोक करत आहेत. काल माझ्या मुलाला त्याच्या आजारपणात सोडून गेलेल्या महिलेने जो कांगवा केला तो केवळ राजकीय हेतूने केला आहे. माझ्या मुलाच्या दोन्ही किडन्या फेल झाल्यानंतर पत्नी म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचे सोडून सोशल मीडियामध्ये व्हिडिओ करत फिरत राहणाऱ्या त्या महिलेने माझ्यावर केलेले आरोप विरोधकांनी कटकारस्थान आहे. काल माझ्यावर आरोप करणाऱ्या महिलेला माझा प्रश्न आहे, नवऱ्याच्या दोन्ही किडन्या गेल्यावर तू कुठे होतीस? मी आई म्हणून स्वतःची किडनी दिली. एक आई म्हणून मी त्यांचं भांडवल करून इच्छित नाही. कौटुंबिक पातळीवर जाऊन एका महिलेला विरोधकांनी एवढ्या खालच्या पातळीला जाणे दुर्दैवी आहे. माझी विनंती आहे की निवडणूक ही मुद्द्यावर, विकासावर झाली पाहिजे. जर ती जात, धर्म आणि कुटुंबावर जाणार असेल तर विरोधकांची ही नैतिक हार आहे. माझे बंधू पप्पू कागदे यांनी सुरुवातीला एक प्रेस घेतली. राजकारणापासून दूर असणारी बाई आहे मी. लहान असताना बापाचे दलित राजकारण मी बघितलं. माझे वडील मनोहरराव वंजारे या माणसाची ओळख सांगण्याची जिल्ह्याला गरज नाही. भीमाचं नाव घेऊन रुबाबात आणि स्वाभिमानी राजकारण माझ्या बापाने केले. दलित मित्र म्हणून आंबेडकरी चळवळीतील योगदान दिलं. मात्र या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाने मला संधी दिली तर माझे बंधू पप्पू कागदे यांनी खोटा आणि खरं SCचा वाद समोर आणला. माझा प्रश्न आहे माझ्या भावाला, हो ते माझे भाऊच आहेत, कारण माझ्या वडिलांकडे जेव्हा पप्पू कागदे यायचे तेव्हा म्हणायचे की तुमच्या मुलासारखं आहे. माझ्या वडिलांच्या मुलासारखे तुम्ही आहात तर तुम्ही माझे भाऊ आहात. माझ्या भावाला विनंती आहे की निवडणुका येतील आणि जातील, जय पराजय होत राहील. मात्र एका दलित मित्राच्या लेकीवर खऱ्या खोट्याने आरोप करता कागदे साहेब, खरं खोटं काय असतं? बाप माझा आज जिवंत नाही तर DNA test केली असती. मी आंबेडकरी चळवळीतील लेक आहे. आंबेडकरी चळवळीची मालकी काय माझ्या का भावाकडे नाही. अजून एक कागदे साहेब, माझ्या मुलीला रखेल म्हणला, ठेवलेली म्हणला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे कायद्यात राहून माझ्या मुलीने शेख मुजीब यांच्याशी सनदशीर पद्धतीने विवाह केलेला आहे, जो मला मान्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती अंताचा लढा उभा केला आणि कागदे साहेब तुम्ही काय म्हणलात? माझ्या मुलीने बाबासाहेबांना अभिप्राय असलेल्या जात धर्माचा भिंती ओलांडून विवाह केला, जो तुम्हाला मान्य नाही का? कसले आंबेडकरवादी आहात तुम्ही? हा माझा सवाल आहे. कागदे साहेब, तुम्हाला आज एका दलित महिलेला राजकारणात आलेलं पाहून तुमच्या पोटात दुखतंय. माझा बाप आणि नवरा दोघे बौद्धवासी आहेत. अशा भीमाच्या लेकीवर एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही आरोप करणार आहात का?
हो, करीम शेख माझा जावई आहे, मी त्यांची सासू आहे. लपून छपून नाही तर बाबासाहेबांना स्मरून बाबासाहेबांच्या कायद्याने नाते आहे. आज माझ्या जावयाचे बांधव एका भीमाच्या लेकीला निवडून देण्यासाठी जीवाचे रान करत आहेत. मी त्यांचे आभारी आहे. मी निवडून आल्यानंतर कागदे साहेब मीच सही करणार आहे, मीच खुर्चीवर बसणार आहे. माझ्या खुर्चीच्या मागे आमचा बाप बाबासाहेबांचा फोटो लागणार आहे. त्यामुळे आंबेडकरवादी ढाल करून स्वतःचे राजकारण पुढे करू नये. स्वतःचा दडलेला अर्थ असा समाजाला लक्षात आलाय. आणखी एक तुमच्यात कुठला अन्याय झालाय? आरक्षण महिलेला आहे. तुम्ही कुठे उभे होता? तुमचे उमेदवार कोण होता? हे एकदा समाजाला सांगा. केवळ अन्याय म्हणून छाती बडवून हे पटणार नाही. एका महिलेवर, तिच्या चारित्र्यावर, तिच्या कुटुंबावर आणि तिच्या अनुषावर संशय घेणं हे अत्यंत किळसवाणे, क्लेशदायक आहे, दुर्दैवी आणि आंबेडकरी चळवळीला न शोभणारे आहे. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
दुसरा
त्याची ओळख करून दिली त्यांनी.
हा कोण आहे?
हा माझा नातू आर्नव सत्यजित पारवे,
गायकवाड नाव आहे, लक्ष्मण गायकवाड नाव आहे.
त्याचं वय किती आहे?
14.
मग एका अल्पवयीन बालकाला राजकीय प्रेसमध्ये आणणं कायद्यात, म्हणजे आपण कार्यकारी दंडाधिकारी म्हणून काम केलेलं आहे, त्याचा असा राजकीय वापर योग्य वाटतो तुम्हाला?
हा राजकीय वापर नाही.
सर, हा राजकीय वापर नाहीये, पण काल जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्यासाठी मी त्याला आणलेलं आहे की मी त्याला बळजबरीने ठेवलेलं नाहीये.
राजकीय प्रेसमध्ये तुम्ही त्यांना घेऊन आताय.
कागदे साहेबांना तुमच्यावर एक आरोप केला की तुम्ही 2 वेळेस निलंबित झालात, काय कारण होते आणि ते खरे आहेत का?
सर, मी निलंबित झालेलीच नाहीये.
असा आरोप त्यांचा, आम्ही विचारतोय तुम्हाला.
त्यांचा आरोप
हां,
ठीक आहे, नाही तर
ते करतात, पण मी
नाही तर
मग ठीक आहे, तुम्ही
निलंबित
नाही ना,
नाही.
झालेच नाही ना.
हो मग ठीक आहे ना. ते तुमच्यावर एक आणखी एक झालं होतं की आपण राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे मुलाखत दिली होती आणि इकडे उमेदवारी दिली, नेमका काय प्रकार आहे तो?
आणि
नाही नाही
उमेदवारी तिकडे मुलाखत दिली होती का नाही दिली?
नाही दिलेली.
अजून एक महत्त्वाचा जो आरोप झाला काल, जे सोशल मीडियावरती चालतंय त्यामध्ये, की माझा मुलगा माझ्याकडनं हिसकावून नेला असं आरोप झालेला आहे, तर त्या संदर्भानं काय नेमकं वस्तुस्थिती काय आहे?
सर, माझ्या मुलाच्या दोन्ही किडण्या गेलेल्या होत्या. मी आई आहे त्याची. माझा मुलगा 1.5 वर्षे सिरियस होता, त्याचे वडील. तेव्हा ही कुठं होती? त्याचे 1.5 वर्ष त्याचं डायलिसिस चालू होतं. 1.5 वर्ष तो सिरियस होता. नंतर मी तपास करून त्याला माझी किडनी दिली. हे आमच्या हे डायलिसिस. तेव्हा ही कुठं होती? ही बायको होती ना, आणि मी आई आहे. ह्या बायकोचं कर्तव्य काय आहे? काय बायकोचं कर्तव्य हे समाजाला पण कळायला पाहिजे की बायकोचं कर्तव्य काय असतं. हे त्याचं डायलिसिस, हे त्याचे त्या पिना बसवलेल्या.
हे तिचे फोटो, मूळ अवतार, हा त्याचा मुलगा, हा पोराचा ह्याचा जीव का आवडला असेल तुटणार नाही, का तुटणार नाही? ह्याचे वडील आहेत ना ते. आणि मी आणि त्याने त्याची रात्रंदिवस माझ्या मुलाची सेवा केली. अजून काय करायला पाहिजे? असे विनाकारण असे वेगळे वाकडे आणि हे तिचे फोटो, हे कोणाबरोबर उभे? आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये? काय काय ही एक स्त्री म्हणून माझ्या मुलाची बायको होती ना, हिने लग्न केलं होतं ना. काय
हे सर्व चित्रपटातले फोटो दिसत आहेत.
चित्रपटातले नाही हो सर, तुम्ही बघत नाहीत का
नाही, ते जगण्यातला संघर्ष, ते जगण्यातला संघर्ष, ते बॅनर आहे, त्याच्यावरनं आम्ही म्हणतोय.
नाही, ते बॅनर बनवलाय म्हणून.
आपण आता बाबासाहेबांचं नाव घेतलं, बाबासाहेबांच्या कायद्याचं नाव घेतलं, बाबासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन जाताय म्हणता, आणि त्यावेळी एखाद्याच्या व्यक्तिगत आयुष्याबरोबर किंवा तिनं कुणासोबत फोटो काढावा ह्याच्यावर तुम्ही टीका टिप्पणी सुरू करता.
चारित्र्य
सर? हे मला काढण्याचा उद्देश नव्हता
एक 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 मिनिट मला पूर्ण करू द्या. त्या जे कोण आहेत त्यांचे काय आरोप आहेत, त्या काही उमेदवार नाही आहेत, त्या कुठल्या संवैधानिक पदावर नाही आहेत. एका बाबासाहेबांचा विचार मानणाऱ्या पक्षाकडून आपण उमेदवारी निवडणूक लढवत आहे आणि आज शहराच्या विकासाबद्दल काही बोलण्याऐवजी आपले कौटुंबिक कुणाचा फोटो कुणासोबत आहे, कोण कुणासोबत फिरलं आणि असे फोटो, एखाद्या महिलेचे फोटो जाहीर करणं कॅमेऱ्यासमोर तुम्हाला कितपत योग्य वाटतं? हे बाबासाहेबांच्या कायद्याला धरून आहे?
सर. काल माझे जे आरोप केले ते बरोबर आहेत का?
त्या संवैधानिक पदावर त्यांच्या आरोपाचं त्यांचं उत्तर त्यांना देता येईल, तो नाही विषय त्यांना.
नाही, ते बरोबर आहेत का? नाही, ते बरोबर आहेत का आरोप, ते मला सांगा.
आपण ज्या पद्धतीनं एखाद्या महिलेचे फोटो दाखवता आणि आक्षेप घेता की हे फोटो कुणासोबत आहेत, हे एखाद्या महिले हे तुम्हाला उमेदवार म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून, फुले, शाहू, यशवंतराव अशा सर्वांच्या विचारांचा उमेदवार म्हणून तुम्हाला कितपत योग्य वाटतंय?
हा सर, तो म्हणूनच मी आतापर्यंत कुणालाच काही म्हणले नाही, कुणाला मी सोशल मीडियावर त्याचं प्रदर्शन केलं नाही, कुणाला मी त्याविषयी कुणाला काही सांगत नव्हते. पण मला आज हे कालच्या प्रकरणामुळे मला मजबुरीने दाखवावं लागलं. तर मी ती माझी एक सूनच आहे, माझ्या मुलाची ती एक आईच आहे, तिची इज्जत ते माझी इज्जत आहे. तिने जरी माझी इज्जत घालवली तरी मी तिची इज्जत घालवणार नाही, कारण या
आता काय बाकी
आता
मुलाला आई
राहिले?
काय बाकी राहिलं? आता तुम्ही याच्या आता 2 मिनिटापूर्वी म्हणलात की एखाद्या महिलेचं आणि तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणे चुकीचे म्हणलात.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे,
आता तुम्ही सगळे दाखवताय फोटो वेगवेगळ्या प्रकारचे, ते काय आहे?
तुम्ही दाखवले ते बरोबर, ते तिच्या कालच्या प्रकरणामुळे मी हे फोटो दाखवले.
आपण आता सांगितलं की एखाद्या महिलेचं चारित्र्य हनन करणं चुकीचं आहे आणि तुम्हीच आता दाखवताय, मग हे किती योग्य आहे?
हो ना, हो ना, हो ना, हो हो, बरोबर आहे, हो बरोबर आहे. ते कालच्या ह्याच्यामुळे मी दाखवले. ती तुमच्या पुढे काय म्हणत होती काल? तुम्ही काय तिला उत्तर विचारलं नाही?
आमच्या समोर आल्याचं ते विचारलं असतं ना.
तुम्ही विचारायला पाहिजे ना तिला की हा खरंच तुला
हे पहा, एक
ऐका, आम्हाला काय वाद घालायचा नाहीये मॅडम, तुम्ही फक्त प्रश्न
त्रास होता का, काय होता का?
तर शहर निवडणुकीला काही दिवस बाकी असताना
द्या, उत्तर
आणि दुसरी गोष्ट,
शहराच्या विकासासंदर्भानं शहरवासियांसाठी काय घेऊन आलोय हा कोणताही अजेंडा न सांगता तुमच्या कौटुंबिक विषयाचं राजकारण करून नेमकं तुम्ही शहरवासियांना काय अपील करताय, म्हणजे काय चाललंय?
मला कौटुंबिक विषयाचं राजकारण करायचं नाही.
त्यांनी ज्यांना कुणाला मुलाखती दिल्या असतील त्यांना तुम्ही खुलासे करत बसा.
एक मी कुणालाही मुलाखत दिली नाही सर. मी एक नगराध्यक्ष पदाला उभी म्हणून काल हे सोशल मीडियावर आलं, हे लोकांनी आरोप केले की तिला भयकीला गेला, ते मीडिया समोर आणलं.
त्यांचा विषय
ती आतापर्यंत का नाही आली मीडिया समोर? आतापर्यंत का नाही आली ती? तिला पुढं घातलं म्हणून ती पुढं आली.
याच्या पाठीमागं कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
मी कशी सांगणार याच्या पाठीमागं कोण ते तुम्ही शोध काढायचा.
आता तुम्ही म्हणले ना विरोधकांना, तर विरोधक म्हणजे नेमकं कोण आहे?
नाही नाही, तुम्ही शोध काढायचं की हिच्या पाठीमागं कोण आहे.
योगेश क्षीरसागरांना सकाळी एक असा आरोप केला की ज्या महिला नगराध्यक्षासाठी उमेदवारासाठी उभ्या राहिल्या आहेत उमेदवार, त्यांना वाचता येत नाही असे म्हणत त्यांना तुम्हाला आरोप केला. तुमचं काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर?
मी आताच वाचून दाखवले की
हो, ज्यांना दोन तुम्ही वाचून दाखवूनच प्रेस घेतली, म्हणजे तुम्ही स्वतःच्या मनानं काय करत नाही असा त्यांचा आरोप आहे.
वाचून दाखवलं ना, मी काही अंगठे छाप नाही ना, वाचून दाखवलं ना.
बरं, या पारवे कौटुंबिक वादापलीकडं बीड शहरवासियांनी तुमच्याकडनं नेमका काय अपेक्षा काय, त्याचा तुमचा अजेंडा काय?
सर, मी पूर्ण विकास बीडचा करणार आहे. मी जर निवडणूक निवडून आले तर मी पूर्ण बीडचा विकास करून टाकीन.
म्हणून विकास म्हणजे काय हो? हा नुसतं विकास म्हणजे काय अजेंडा सांगा ना. 4 वर्ष
अहो सर,
लक्ष्मण गायकवाड.
आता निवडणुकीला 4 दिवस बाकी आहे.
नाही नाही, त्यांना बोलू द्या ना मॅडम, बोला तुम्ही नगराध्यक्ष, तुम्ही बोला बोला.
उमेदवाराला बोलू द्या, माझी विनंती आहे उमेदवाराला बोलू द्या.
ऐका ना,
हां मॅडम बोला तुम्ही.
स्क्रिप्टच्या बाहेर तरी काय बोलू द्या हो.
नाही नाही, नुसतं लक्ष्मण गायकवाड टाका ना, टाक.
हां,
रस्ते, नाल्या, जे रस्त्यावर खड्डे पडले ते खड्डे मुक्त Beed करून टाकेल, नाल्या करून टाकेल.
लक्ष्मण LAXMAN,
जे गावामध्ये जे पाणी होते, परत लाईट नाही, लोक पोरी ट्युशनला रात्रीच्याला जातात, पहाटे जातात, त्याच्यासाठी लाईटची व्यवस्था करत.
LAXMAN.
आणि जिथं माझं सहकार्य असेल नगर परिषदला, प्रत्येक जरी माणूस माझ्याकडे आला तरी मी जीव तोडून त्यांच्यासाठी झटत काम करीन.
हो
मी स्वतः त्यांच्याबरोबर जाईल आणि उभा राहील.
नाही ना, थांब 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 थांब, एक मिनिट, एक मिनिट, डबल डबल ते नाही, ते बीड आहे.
बीड शहराचं मतदान किती आहे साधारण बीड शहराचं?
सर्च कर.
1,80,000
ओके, त्यात महिला मतदार किती असतील अंदाजे?
अजून
अर्धे.
वाचच येत मला बीड नाही.
महिलांच्या समस्या काय आहेत? महिलांच्या समस्या काय आहेत? आपण एक महिला उमेदवार आहात, भविष्यात आपला एक महिला नगराध्यक्ष मिळणार आहेत.
बघा बरं जरा.
यापूर्वी महिला मतदार आले. अजितदादा रात्री असं म्हणाले की बीडमधील महिलांना शौचालयात जायचं कुठं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, तर त्यासाठी काय करणार आहोत?
नाही झालं.
तो प्रश्न मी नगराध्यक्ष झाल्यानंतर पहिली मूत्र म्हणजे जी सार्वजनिक ठिकाण असतं ते मी तयार करून महिलांसाठी घेईन आणि जे 8 दिवसाला पाणी येतं ते मी त्याला दिसाड पाणी सोडण्याचा प्रयत्न करीन. आणि जे पूर्ण बीड हा कचऱ्याने म्हणजे पसरलेले साम्राज्य कचऱ्याचं ते सगळं मी नष्ट करेन.
मॅडम, एक दिवसाआड पाणी सोडण्याचा जो आपण आता सांगितलं, आता आम्ही अनेक वर्षापासून प्रत्येक उमेदवाराकडनं ऐकतोय, नाही नेमकी योजना काय आहे तुमची की आज जे 12 दिवसाला पाणी येतं त्यामध्ये कशामुळे येतं आणि तुमच्याकडे असा काय जादुई कार्यक्रम आहे की तुम्ही लगेच निवडून आल्याबरोबर एक दिवसाला पाणी सोडण्याचा प्रयत्न करता?
प्लॅन आहे
काय नियोजन आहे? म्हणजे तुम्ही कितपत अभ्यास केलाय माजलगावच्या पाणी पुरवठा योजनेचा, बीडच्या पाणी पुरवठा योजनेचा?
म्हणजे शहराला किती MLD पाणी आपण आता मागवतोय आणि किती लागेल एक दिवसाआड द्यायला, किती MLD पाणी लागेल?
नाही नाही, बोलू द्या ना त्यांना, बोलू द्या ना सर, उमेदवाराला बोलू द्या ना, तुमचं तर बोलणार आहे त्यांना, तुम्ही बोला, कारण नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत.
उमेदवाराला बोलू द्या, आमची विनंती आहे, प्रवक्त्यांनी प्रेस नाही आहात.
संजयजी, निजामची अडचण करू नका. ते त्यांनाही सांगताय ना आता पलीकडे हळू.
तुम्ही विचारलेलं त्याच्यामुळे ते असं
सर, माझी कौटुंबिक काहीतरी होती, ती मी तुम्हाला दिली.
मॅडम, तुमच्या कौटुंबिक वादासाठी पत्रकार रिकामे नाहीत.
हा, चालेल.
तुम्ही नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे, त्याच्याबद्दल बोला.
जय राष्ट्र, जय हिंद.
चला चला, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, चला.